अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपचे बंडखोर उमेदवार व देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक शिवाजी सट्टुप्पा पाटील यांनी विद्यमान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील यांच्यावर 24,178 मतांनी मात केली. या चुरशीच्या निवडणुकीत 17 उमेदवार उभे होते, तर प्रत्यक्ष 5 उमेदवारात खरी लढत झाली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नंदाताई कुप्पेकर बाबुळकर यांना 46,487 मते, तर राजेश पाटील 59,475, जनस्वराज्य पक्षाचे मानसिंग खोराटे यांना 22,020, तर आप्पे उर्फ विनायक पाटील यांना 24,410, अपक्ष भाजप बंडखोर उमेदवार शिवाजीराव पाटील यांना 83,653 मते मिळाली. 2019च्या निवडणुकीत 4,000 मतांनी शिवाजी पाटील पराभव झाले होते. हा विजय लाडकी बहीण व गरीब बळीराजा यांचा असून 2019च्या निवडणुकीत घनशक्तीचा विजय होता. आता हा विजय जनशक्तीचा आहे, अशी प्रतिक्रिया नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केली. या निवडणुकीत पहिल्या फेरीपासून अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील हे आघाडीवर होते, तर विद्यमान आमदार राजेश पाटील हे पिछाडीवर होते. तर शरद पवार गटाच्या उमेदवार नंदाताई बाबुळकर या 3 नंबरवर फेकल्या गेल्या. सकाळी 8 वाजता नगरपालिकेच्या गांधीनगरच्या पॅव्हेलियनमध्ये मतमोजणी सुरू झाली. ही मतमोजणी अगदी संथ गतीने असल्याने कार्यकर्त्यांना व पत्रकारांना मंडळींना ताटकळत थांबावे लागले. निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी काळबांडे यांनी विशेष नियोजन केलं होतं. कोणताही अनुचित प्रकार न घडता मतमोजणी शांततेत पार पडली. टपाली मतदानामध्ये नोटांना 668, शिवाजी पाटील यांना 601, राजेश पाटील 645, बाबुळकर यांना 772 मतदान झालेल्या निवडीनंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके व गुलाल उधळून आनंद साजरा केला. पोलीस बंदोबस्त पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्या नेतृत्वाखाली चोख ठेवला होता. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.